हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर कालचा पॉडकास्ट तुम्ही एन्जॉय केला सामूहिक वटपौर्णिमेचा आणि सावित्री आणि तिच्या असत्यवानाचा, तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आज मावसाडचा बड्डे व्लॉग आलेला आहे, पण त्याच्यावर आपण उद्या पॉडकास्ट करणार आहोत. कारण काय आहे की आज ऑलरेडी आजच्या पॉडकास्टची तयारी झालेली होती आणि हा विषय पण बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होता. सो म्हटलं आज ह्याच्यावरच पहिले करून घेऊया. तर आजचं पॉडकास्ट असणार आहे घने मुलायम काले बाल, खिले खिले मतवाले बाल, हेअर डोनेशन का व्लॉग देखे. हेअर डोनेशनची कथा. हेअर डोनेशनवर व्लॉग छापून मी डोनेशनपेक्षा पण जास्त छापले, म्हणजे एक नाही, दोन नाही, तब्बल 3 व्लॉग आणि 2 शॉर्ट्स छापले. जर तुम्हाला अंदाजा घ्यायचा असेल की मी किती छापले तर तुम्ही माझा यूट्यूब ब्लास्टर क्लास नक्की जॉईन करा. यूट्यूब नाही, यूट्यूब नक्की जॉईन करा, यूट्यूब ब्लास्टर क्लास. सो मंडळी, आपण ह्या विषयावरती टप्प्याटप्प्याने येऊयाच, पण सगळ्यात आधी मला बरखेला विचारायचं आहे, काय गो बरखे, आम्ही गुण्या गोविंदाने एकत्र नांदतो, माझी दुसरी आई, तो व्हिडिओ डिलीट केलास की काय? हां, पॉडकास्ट आल्यानंतर. आणि ही ब्लास्टर क्लास घेणार, हिला स्वतःला सारासार विचार करून व्हिडिओ टाकता येत नाही, टाकते डिलीट करते, टाकते, नंतर मग त्याच्यामध्ये उत्तरं देता येत नाही, आपण काय बोललोय, मग लोक प्रश्न विचारणार, मग त्या प्रश्नांची उत्तरं नाही हिच्याकडे, तर ही लोकांना शिकवणार चौथी फेल. अरे अशामुळे ना तू तुझ्यासारखीच थुकरट प्रजाती अजून निर्माण करते. आणि काय लोक शिकतात, लबाडी करायला शिकतील, शिकलेच तर. बरोबर तिने तो व्हिडिओ पेमेंट यायच्या आधी टाकला आणि पेमेंट आल्याबरोबर तो डिलीट केला, म्हणजे ठीक आहे, त्याच्यावरती जे व्ह्यूज कमावले होते त्याचे पैसे मिळाले, आता तो व्हिडिओ गेला तरी चालेल. आणि आपण काय, कोणी बघितला त्यांनी बघितला, नाही बघितला त्यांनी नाही बघितला. आणि मंद भक्त तर एवढे मंद आहेत की ते काही प्रश्न विचारणारच नाही, आणि विचारले तरी पण ही बाया कमेंट डिलीट करेल. असली चालू आहे, एक नंबरची चालबाज औरत आहे ही. आणि हिचा नवरा तो भामटा, आणि ती आई पण त्याची नाही तिची, ते पण तसलंच आहे. सांग ना, सांग का, काय कारण होतं? तू दाखवलीस ना तुझी आई, मग सांग आता सगळं स्टोरी सांग. सांगायचं तर पूर्ण सांगायचं, नाही तर काहीच नाही सांगायचं. फक्त छापायला स्टंटबाजी करत असते आणि नंतर कोण बोललं की यांच्या डांगीला मिरच्या झोंबतात. आणि काय तर एक शब्द हिला नीट बोलता येत नाही, काय कुठल्या शब्दाचा अर्थ, तो अडाणछाप नवरा त्याच्या तर पडला दांडू, तर तो तर काय बोलतो, तो खूप मोठा हुशार आहे. म्हणजे ह्या लोकांना ना तर असं वाटतं की मी अडाणी, माझा नवरा चारपट अडाणी, म्हणजे आपण दोघं अडाणी अडाणी मिळून खूप मोठे हुशार झालो, तज्ज्ञ झालो कशातले तरी. आता आम्हाला जायचंय कपाट आणायला, तर कपाटाचं तर कसं आपल्याला सोय करायलाच लागेल ना, कारण का ते कपडे बाहेर ठेवले ते पण बरे दिसत नाही. तर मग म्हटलं आपण बाहेरच जाऊन बघू आता काय ते जे गरजेचं आहे ते तर घ्यायलाच पाहिजे. तर आम्ही आता निघालो होतो, तर हे ह्यांचा डायलॉग आहे, हे म्हणतात की पुट टुगेदर, पुट टुगेदर म्हणजे व्यवस्थित कुठेही जायचं तर छान कपडे वगैरे घालून व्यवस्थित तयार व्हायचं, असं प्रेझेंटेबल राहायला आपण दिसलं पाहिजे. तर म्हणून मग मी आता कपडे वगैरे चेंज करून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते.
अगं पुट टुगेदर काय आणि पुट टुगेदरचा अर्थ काय आहे? प्रेझेंटेबल राहणं आणि पुट टुगेदर ह्याचा काय संबंध? काय म्हणजे काय बोलत असते उगाचच आपलं काहीतरी मोठं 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 बोलायचं. ते पोरगं पण सिरी ते कॅलिग्राफी करतंय, तर कॅलिग्राफी शिकताय, तर तिला कॅलिग्राफी म्हणतात हे पण नाही माहिती. आणि आता ना हमखास हा वर्ड यूज करेल आणि मग समजून जायचं की आपले पॉडकास्ट अगदी कान लावून ऐकते. तर कॅलिग्राफीला म्हणते की हँडरायटिंगची प्रॅक्टिस करतोय म्हणे, कर्सिव्ह हँडरायटिंगची प्रॅक्टिस. आणि हिचे भक्त पण हिला लिहितात की कर्सिव्हचं बुक मिळतं आणि त्याच्यावर तू करू शकते कर्सिव्ह रायटिंग. तर मला हिच्या भक्तांची पण दया येते, म्हणजे हेच लोक आहेत जे हिच्याकडे ब्लास्टर क्लास लावत असतील. कारण ही बघा, हिला माहिती नाही, त्याला एकतर त्याला कॅलिग्राफी म्हणतात आणि हिच्या भक्तांनाही नाही माहिती. हिचे भक्त आणि म्हणतात अगं बरखे, त्याला हँडरायटिंग नाही गो, त्याला म्हणतात कर्सिव्ह रायटिंग. त्याला कर्सिव्ह रायटिंग पण नाही म्हणत आणि त्याला हँडरायटिंग पण नाही म्हणत, त्याला कॅलिग्राफी म्हणतात. अडाण अडाण छाप लोक चुस. आणि घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं, घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं करून आहे ना, हिच्याकडे सगळी कारणं असतात दुनियाभरची. उगाचच टाइमपास करायला व्हिडिओ काढायला ही बाई जाते आणि उगाच टाइमपास करून येते आणि तिथे जी गोष्ट नसेल ना तीच गोष्ट डिमांड करते, जेणेकरून मग नंतर कारण द्यायला मिळतं की बाबा आम्हाला असं पाहिजे होतं, त्याचा तो प्रॉब्लेम होता, तसं होतं. मग कसं आहे ना की आम्ही बघितलं खरं, आम्हाला घ्यायचं तर होतंच, पण कसं ना मला चार ह्याचं पाहिजे होतं, तर ते चार ह्याचं ते चढवणं मुश्किल होऊन जाईल, ते दरवाज्यात नाही येणार पण नाही, मग निघणार पण नाही असं ते म्हणाले. मग तिथेच असेंबल करून तुम्हाला घ्यावं लागेल. तर मग आता आम्ही तुर्तास त्या बाजूला ठेवलंय, बघूया मग कसं काय करायचं ते. अरे बाई, तू आधी एकतर सिंगल डोरचा तुझा नवरा मग विचारतोय, तुला जर चार ह्याचंच घ्यायचं होतं तर तू सिंगल डोरचं चौकशीच कशाला करते? उगाच टाइमपास केला, अक्षरशः एक व्हिडिओ छापला, सगळं दाखवत बसली आणि त्याच्यानंतर मग सगळं बघितलं काय आहे काय आहे काय नाही आहे, आणि हिला कळलं की तिथे चार डोरचं नाही आहे तर त्याचीच डिमांड केली, जेणेकरून ते म्हणतील आता अवेलेबल नाही आहे पण तुम्हाला बनवून देऊ शकतो. म्हणजे मग ते एक निमित्त झालं आणि व्लॉगचं व्लॉग. अशी इतकी म्हणजे ही तर चालबाज औरत आहे, बहुत बडी चालबाज औरत. आणि हिचं म्हणे की म्हणजे फक्त ना हिचं दाखवायचं असं आहे की बा आम्ही किती उपकार करतो, आम्ही किती साधे आहोत, आम्ही किती भोळे आहोत, आम्ही किती लोकांना देणं लागतो, आम्ही किती असं लोकांसाठी करतो, असं तसं. पण आहे ना हिच्या इतकी चालबाज औरत दुसरी कोणी नसेल. म्हणजे ही खूपच ड्रामा करते, खूपच साधी असल्याचा ड्रामा करते, पण एक नंबरची सोदी आहे ही पण आणि हिचा तो दांडू पण दांडक्या. आणि सेम व्हिडिओच्या खाली हिने त्या लिपकार्टच्या पूर्ण हे दिल्यात, लिंक दिल्यात प्रमोशनच्या, कबर्डच्याच. मग इतकं तू लोकांना लिपकार्टचं सांगते तर मग तू स्वतः घ्यायचं होतं ना लिपकार्टचं, त्या प्रमोशनसाठी लोकांना लिंक देते, म्हणजे तिथून तुम्ही लोकांनी तिथून घ्या हिचं कुपन कोड आणि हिला भरून द्या, आणि ही स्वतः जाणार कस्टमाइज करायला, वेगळंच काहीतरी हिला पाहिजे, स्वतः घे, बोल मी घेतलं तुम्ही पण घ्या. अशी यांना ह्यांची ना अशीच मुजोरी उतरवली पाहिजे की हे लोक जे दाखवतात ना त्यांना सांगायचं पहिले तुम्ही घ्या, तुम्ही ते आम्हाला एक वर्ष वापरून दाखवा, त्याच्यानंतरच आम्ही घेणार. आले मोठे.
आणि हा नवरा तो बाबा, याला खरंच काही कामधंदे नाही आहेत. किती दिवस किती महिने झाले मी याला घरातच बघितले. म्हणजे अक्षरशः हा मला वाटतं पर डे पगारी आहे. जे एक्स्ट्राचे असतात ना, म्हणजे हे कन्फर्मच झालं आहे की ह्याला एक्स्ट्राचा म्हणजे कधी जास्त संख्याबळ पाहिजे असेल तर तेव्हा ह्याला बोलवण्यात येतं, तर तेवढा जातो आणि तेवढा त्या दिवसाचं काय ते चार्ज करून बंदोबस्तचं येतो आपला, तेव्हाच काय ते तेवढंच त्याचं हातावर पोट म्हणतात ना तसं आहे. म्हणूनच ह्याला खूप मोठं हे आहे, मोठं कौतुक की असं करते तसं करते, हे सांभाळते ते सांभाळते आणि माझी लक्ष्मी आणि माझी एवढी मेहनती बायको आणि मग खरंच असं बरोबर असा वेल्याला म्हणजे खरंच रे बाबा ह्याला ना बरोबर ओळखलं होतं ह्याच्याने ना काहीच. आणि तू जो मला मेसेज केलेलास ना, काय ते कॉमेंट केलेली की हो ताई माझं चुकलो, ह्याच्यावर जेव्हा पहिला व्हिडिओ सोडला होता ना मी, तेव्हा या माणसाने कॉमेंट केलेली, ती असेल अजून तिथे की डिलीट केली काय माहिती, मी बघायला नाही गेली. पण तेव्हा ना त्या व्हिडिओखाली याने कॉमेंट केलेली की माझं चुकलंच, मी असं काही कमवता नव्हतो किंवा असा माझ्यासारख्या मुलाने एखाद्या सधन घरातल्या आणि व्यवस्थित अशा मुलीला नाही असं करायला पाहिजे होतं, तिच्याशी लग्न करायला नाही पाहिजे होतं, व्यवस्थित स्वतःच्या पायावर उभं राहिल्यानंतरच करायला पाहिजे होतं वगैरे असं असं काय काय भली मोठी कमेंट, एकदम मी कसं महान आहे आणि मी माझं कसं चुकलं ते सांगत होता त्या कमेंटमध्ये. कारण मी त्यांच्या त्या लव्ह स्टोरीचे एवढे 12 पार्ट छापले, त्याच्यावरती व्हिडिओ बनवला होता ना म्हणून. तर मला सांगायचं आहे की ती पण सगळी नाटकंच होती. मग नंतर नंतर जसं मी यांना ओळखत गेली ना त्याच्यावरून मला कळलं की सगळी नाटकं नुसतं असं बोलायचं की अरे आम्ही तर म्हणजे बरोबर आहे आणि तुमचंच बरोबर आहे असं फक्त मोठेपणा दाखवायचा. ह्या माणसाचं तर अरे तू चुकलास काय, तू अजून पण काही सुधारलेला नाही आहे, अजून तरी असं काय गाठलंस तू उंची. एखाद्या माणसाने हा विचार केला असता की बाबा तेव्हा नव्हतं माझ्याकडे पण आता तरी मला मला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे, तू ते पण नाही करत आहे, अजून पण काय रिकाम टेकडा इकडे तिकडे फिरतोय आणि नुसतं हातात कॅमेरा घेऊन आपलं कॅमेरामॅनची ड्युटी तुला लागली आहे आणि मस्तपैकी बायको छापते उल्लू बनवून जगाला, दोघं पण मिळून आता उल्लू बनवत आहे, त्याच्यावरती आपलं चाललं आहे आयुष्य. एक नाही दुसरं झालं, आता दुसऱ्याचं पण सगळं काही सोय आता चाललेली आहे, हे करायचं ते करायचं, अजून अजून ठगवायचे उद्योग शोधणं काम चाललंय, शोधकाम. तर तुम्हाला ना मी एक कॉमेंट दाखवते, एका ताईंनी तिथे ॲप कमेंट केलेली. आता त्या ताई काय आपल्या आपल्या इथून नाही आलं तर लोकांना वाटतं की बाबा इथलेच लोकं जातात, कधी कधी असतात कोइन्सिडेंटली नंतर ते येऊन म्हणतात की जी जी ते मीच केली होती कॉमेंट, तर तसं कोणी असेल तर मेन्शन करा. पण खरंच मला ती कॉमेंट खूप छान वाटली आणि खरं असे लोकं अजून लोकांचे डोळे उघडावेत, त्यांना खरंच असं सतसत विवेकबुद्धीने लोकांनी विचार करावा, सारासार विचार करावा आणि अशा भूलथापांना बळी पडू नये असं मला वाटतं. आणि हा जर चेंज येत असेल तर खरंच हे अप्रिशिएट करण्यासारखं आहे. सो ही आहे ती कॉमेंट.
अगदी खरं मोजक्या शब्दात ताईंनी मला जे म्हणायचं आहे ते मांडलं आहे इथे. एकतर 3-4 व्लॉग, जसं मी तुम्हाला सांगितलं, 3 व्लॉग आणि 2 शॉर्ट हिने छापले आणि इतकं कौतुक, माझे केस माझे, आणि आज मला कोणी काही म्हणू दे, मी मोकळेच सोडणार, हे करणार. एकतर बये ते डोनेट करण्याचा निर्णय तुझा होता, तू ठरवलेलं, तुला कोणी काहीही असं काही संकल्प आणि हे ते करायला सांगितलं नव्हतं. ठीक आहे, तू तो केलास ते केलास. त्याच्यानंतर एवढं ताटकळत ठेवलं, ते केसाच्या शेंड्या होईपर्यंत वाट बघितलीस, हां, आणि नंतर ते एक्स्ट्राचे केस जे शेपूट म्हणतो ना आपण ते उडवलंस, ते निर्जीव केस ते दान केलेस बिचाऱ्या त्या लोकांना, आणि त्यांचं नाव घेऊन त्यांना हे करते वगैरे सांगून स्वतःचा मोठेपणा मिरवलास. आणि त्याच्यावर ह्या नवरा बायकोचं असं म्हणणं आहे की काही गोष्टी दाखवायच्या असतात का तर लोकांना समजलं पाहिजे. ठीक आहे, चला बाबा, समजलं पाहिजे लोकांना, असं पण ज्यांना खरोखर जेन्युअनली काहीतरी करायचं आहे, तुमच्यासारखं नाही, दिखाव्यासाठी नाही, कारण तुम्ही जो केलं ते दिखावा होता आणि ते मी सांगेन, क्लॅरिफाय करेन थोड्या वेळामध्ये पुढे. पण खरोखर काही लोकांना जेन्युअनली करायचं आहे, त्यांना सांगण्यासारखं आहे, त्यांना कळलं पाहिजे. असे पण इनिशिएटिव्ह असतात किंवा अशा पण संस्था असतात ज्यांच्याकडे तुम्ही रीच आउट करू शकता. तर ते तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण मग ते सांगायचं ना एखाद्या ह्याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता किंवा करून आल्यानंतर सांगू शकतात की बाबा मी केलं आणि मला ते दाखवायचं नव्हतं, फक्त मला तुम्हाला हा तुमच्यापर्यंत इनिशिएटिव्ह पोचवायचा होता, म्हणून मी फक्त तुमच्यापर्यंत सांगते की अशी अशी संस्था आहे, याचं इथे इथे लिंक दिलेलं आहे आणि तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एवढ्या दुनियाभरच्या लिंक तुम्ही देता, त्या प्रमोशनच्या लिंक द्यायच्या तुमच्या बरोबर कळतं तुम्हाला, हां, एवढा ब्लास्टर क्लास चालवता, पण तुम्हाला ही लिंक देण्याचं नाही, म्हणजे ते मी मिळाले तर सांगेल आणि मग मी लिंक पण देईन, मला खरंच हे करायचं आहे, तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे, ब्ला ब्ला ब्ला. आणि प्लस त्याच्यावरती एवढे व्हिडिओ छापले, एक तर रडगाण्याचा व्हिडिओ, एक नंतर म्हणजे 3 दिवस ही फक्त मुहूर्त लागला मुहूर्त लागला, आज शेवटी जाणार आज शेवटी जाणार करून 3 व्हिडिओ 3 दिवस चालवले हिने. आणि या 3 दिवसावरून मला आठवलं की त्या दिवशी तर मारे मोठी सांगत होती की आज इतकी तारीख आहे, लोक मला म्हणतात की तू तारीख सांगत नाही, तू जुने व्हिडिओ टाकते, तू हे झालं एक दिवसाचं. मी बोलली होती तुला की मी या बाबतीत एकदम सिरियस आहे. हां, मला माहितीच होतं तुमच्यासारखे आहेत ना हे चोरटे भामटे भुरटे सगळे पसरलेले DBS अख्खेच्या अख्खं कलंक आहे तुम्ही लोक यार, शरम करा बेशरम लोक. आणि देवाचं नाव घेऊन येतात, तुमचे भक्त पण येतात, लाज नाही वाटत तुम्हाला? खोटेपणा, किती खोटेपणा करायचा तो, किती लोकांना वेडा बनवायचं. म्हणजे अक्षरशः ना मला आजकाल यांना बघितलं तरी अशा शिव्या येतात ना तोंडात, असं बघितलं तरी पण चांगलं एक शब्द निघत नाही.
अरे तुम्ही कसले काय आणि लोकांना सांगतात की विघ्न संतोषी असतात आणि जळतात, आणि तुमच्यासारख्या थुकरट लोकांवर कोण जळत नाही, समजला? तुमचा भ्रम आहे भ्रम. त्या जळण्यापलीकडे जा. स्वतःच असे जळून जळून खाक झाले ना, म्हणून तुम्हाला असं वाटतं सगळे तुमच्यावर जळतात. तुमच्यावर कोणी काही जळत बिळत नसतं. एवढे वाईट दिवस नाही आले आमच्यावर. हे हिचं खरं रूप आहे. गोड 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 किती बोलणार ना माणूस, डायबिटीज होईल समोरच्याला. म्हणून मग कधी कधी असलियत बाहेर येते. जेव्हा असं घशाशी येतं ना तेव्हा मग ह्यांची असलियत बाहेर येते. ॲक्च्युली ह्यांची जळ आली आहे, कारण ह्यांचं आता रिअल रूप बाहेर येतं ना. आणि ते म्हणजे थोडंसं असं हे केल्यानंतर हे स्वतःच स्वतःचं रूप बाहेर काढतायत. जसं हिने असं एकदम तणतणत व्हिडिओ बनवला आणि लगेच माझ्यावर जळतात आणि हे करतात आणि काय ह्याने हे म्हटलंय, संत तुकारामांनी हे म्हटलंय आणि स्वामी विवेकानंदांनी ते म्हटलंय, कुठून का रट्टे मारून येते. बडी बडी बाते आणि ब्लास्टर क्लास पे भीक मांग मांग के खाते. अगं बये, ते डोनेशनचं राहिलं बाजूलाच, ते डोनेशनला दिलंच कुत्र्याचं शेपूट आणि त्याच्यावरती एवढं छापले एवढे छापले आणि परत तुम्हाला कधी बघायला मिळतील नाही मिळतील, म्हणून मी आता आता तुम्हाला अरे का नाही, ती घरकी खेती आहे, परत तर वाढणारच आहे. आणि जर तुझं म्हणणं ना तर तेव्हा तुला ना तथास्तु म्हटलेलं असलं पाहिजे, नाहीच वाढले पाहिजे. आता बघायला मिळतील नाही मिळतील, नाहीच मिळाले पाहिजे, म्हणजे कळेल. मोठ्या मोठ्या गोष्टी करते ते, काय किती उल्लू बनवायचं आणि किती ते ड्रामे करायचे. आणि त्याला जरा काम धंद्याला पाठ, नुसतं आपल्या तिथे <laughs> किती गोड बोलते ना पिल्लू, किती असं करते ना, कसली आहे ना हे, <laughs> नाही तर त्या बचनीच्या बाजूला नेऊन बसवा त्याला. आता नुसतं आपलं बघा तेव्हा ही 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 दात काढत बसायचं आपलं. जरा कमी, जरा काहीतरी काम धंदा कर रे बाबा तू, माणसासारखा पुरुषासारखा पुरुष. हां, ते काय आता बोललीस ती रे, जाऊ दे, नुसतं आपलं काम नाही धंदा. तो एक म्हणजे हे एकापेक्षा एक आहेत रे ह्यांचे नवरा. हे कुठल्या डिपार्टमेंटमध्ये येईल ना त्या डिपार्टमेंटवर लोक संशय घ्यायला लागतील, असा प्रकार आहे यांचा. तो एक वकील नल्ला फिरतो तिकडे, हा डॉक्टर, तो डॉक्टर आपला कधी पण रिकामटेकडाच असतो. म्हणजे दुसरे जे साधे कॉर्पोरेट जॉबवाले किंवा आपल्यासारखे जे लोकं आहेत ते लोकं जास्त बिझी असतात या डॉक्टरपेक्षा, पण हा कसला नेहमीच फ्री असतो बघा तेव्हा, कधी पण अवेलेबल, ऑल टाईम 24/7 असतोच अवेलेबल. हा, म्हणजे ॲज अ डॉक्टर नाही, असाच टाइमपास. आणि हा एक ऑन ड्युटी 24 तास, आपण घरातल्याच ड्युटीवर ऑन ड्युटी असतो. म्हणजे हे असं एकतर ह्यांचे डिपार्टमेंट असे आहेत, हे काम असं करतात, पण त्या कामाचा आणि ह्यांचा दुरान्वय काही संबंध दिसत नाही. म्हणजे ज्यांची खरेच नवरा ज्यांचा त्या डिपार्टमेंटमध्ये कामाला असेल त्या बाईला असं वाटेल आपला नवरा एवढा बिझी असतो असं कसं, हा काय प्रकार आहे, ते आधी क्लिअर करा, नंतर जगाला शिकवायला निघा आणि नंतर काय ते लोकांना माहिती असणं जरुरी आहे आणि लोकांना हे ते तुमचं काय ते आधी रियालिटी ते दाखवा लोकांना, त्याच्यामध्ये झालंय कन्फ्युजन. आणि काय तर कोणाचा रिव्ह्यू दाखवते, माझ्याकडे एवढी लहान मुलगी पण आहे सिरी एवढी, आणि मोठे काका पण आहेत, ते काका पण एकदम, बाबा काका तुम्हाला एवढं शिकवलं तर तुम्हाला कॅमेरा कसा फेस करायचा, कॅमेऱ्याकडे बघून बोलायचं नाही शिकवलं का? स्क्रिप्ट वाचताना आपण स्क्रिप्ट वाचतोय लिहून दिलेली, तिथे बघायचं नाही, समोर बघायचं, थोडी मेहनत घ्यायची, थोडं पाठ करायचं. हां, एवढं गुणगान गायलं ना, दिवसाचे 4-5 तास घालवते आणि असं करते आणि तसं करते आणि शिक्षकांपेक्षा पण खूप छान शिकवते. अरे शिक्षकांपेक्षा खूप छान शिकवायला तुम्ही असे किती क्लास केले हो काका? हां, काहीतरी उगाचच काही बडबडायचं, माझ्या बायकोने सांगितलं म्हणून मी केलं. तुम्ही पण तसलेच दिसताय त्या निब्ब्यासारखे. उद्या तो निब्बा पण उद्या मोठा होऊन म्हणजे आता काय लहान नाही आहे, म्हणजे तोच हो तुमच्यापेक्षा लहान आहे ना तो, तोच तो दांडूवाला, तो दांडू उद्या मोठा दांडू होणार तुमच्यासारखा. काय बोलतात आणि काय रिव्ह्यू, त्याच्याकडे बघूनच कळत होतं की काय शिकवलंय ताईंनी. कसं बघायचं कॅमेऱ्याकडे, कसं बोलायचं ते पण नाही, स्क्रिप्ट वाचतायत आपले काका, एकदम ऑब्वियस करतायत. छान शिकवलंय हा, छान. तुमच्याकडे म्हणजे आम्ही एवढे टॅलेंटेड लोक आहे ना, आम्ही फक्त लोकांच्या बोलण्यावर जात नाही, आम्ही बघतो सगळं कोण कसं बोलतंय काय, म्हणजे ज्या गोष्टीचं तुम्ही शिक्षण घेतलंय ते प्रात्यक्षिकरित्या तुम्ही कसं काय करताय ते आम्हाला बघायला मिळालं. Thank you. ह्यांचा रिव्ह्यू दाखवला तर त्यांचं जे बोलणं आहे, त्यांचं जे कॅमेऱ्याला फेस करणं आहे ते सगळं बघून कळलं की किती किती चांगला असर झाला आहे आणि किती हुशार झालेत ते ब्लास्टर क्लास करून. आणि राहिला प्रश्न लहान मुलीचा, तर कोण जेन्युइन खरंच असेल ना तर त्या मुलीला सांगेल की बाळा आता नाही, थोडं एका एका सर्टन वयानंतर तू या गोष्टी कर, तुझं शिक्षण आधी जे बेसिक शिक्षण आहे, माझ्यासारखी 10वी फेल नको होऊस, व्यवस्थित शिक्षण घे आणि त्याच्यानंतर आपण बघूया. त्याच्यानंतर पण तुला जर या गोष्टीत इंटरेस्ट राहिला तर आपण काहीतरी करूया, नाहीतर सध्या ह्या गोष्टीमध्ये पडू नको, जेणेकरून तुझं शिक्षणावरून दुर्लक्ष नाही झालं पाहिजे. हे कोण पण जेन्युइन व्यक्ती, आईच्या जागी असलेली व्यक्ती एक आई म्हणून आपलं मूल त्या जागी बघून हा सल्ला देईल ना की तिला पैसे मिळत आहेत म्हणून क्लास जॉईन करायला. ह्याचा अर्थ असा झाला की तुम्ही बघतच नाही, तुमच्याकडे पैसे मिळत आहेत म्हणून कोणी उद्या तानबाळ पण 1000 रुपये द्यायला, म्हणजे उद्या मला वाटतं हा यूट्यूबर व्हावा, माझं 6 महिन्याचं पोरगं आहे ते मला आत्ताच वाटतं की त्याने यूट्यूब चॅनल ओपन करावं, कारण मी तर आत्तापासूनच त्याच्यावर छापायची तयारी केली आहे. असे महाभाग पण येतील, मग त्यांना पण तुम्ही ट्रेनिंग द्या. हां, मुलांना कसं बच्चा दिखाव पैसे कमाव करायचं, हे सगळ्या तुम्ही ह्यांना बढावा द्या. कोण काय करताय, कोणाची लाईफ त्याच्याने खरंच काही चांगलं होणार आहे की वाईट होणार आहे ह्याच्याशी तुमचा काही संबंध नाही आहे. समाजाला ते काही चांगलं देणार आहेत की उगाचच अशी बोलतात ना भेडसारखं सगळे झुंडमध्ये निघणार आहेत, उगाचच कचरा होणार आहे, त्याच्याशी तुमचं काही घेणं देणं नाही आहे. फक्त पैसा आला पाहिजे. पैसा जो देणार तर मग ते 6 महिन्याचा बाळ असू दे नाही तर 60 वर्षाचं म्हातारा असू दे, ते काही फरक पडत नाही ताईंना. असं आहे ताईंचं. ब्लास्टर क्लास घेणाऱ्या ताईंचं एडिटिंग इतकं भारी आहे की लिटरली एक 5-7 मिनिटाचं जे फुटेज आहे ते रिपीट टाकलं आहे.
ते चाललेले ना केस कापायला, जेव्हा नवऱ्याला मानसिक धक्का बसणार होता आणि आईला एकदम मी काय किती केलं हिच्यासाठी, हिचे केस वाढवण्यासाठी आणि किती लहानपणापासनं लक्ष दिलं, किती मेहनत घेतली हिच्या केसांवर, ते जी क्लिप आहे ती क्लिप रिपीट झालेली आहे. आता ती मुद्दाम रिपीट केलेली आहे की चुकून झाली आहे ते काय माहिती नाही, कारण या ताई खूप ठग म्हणजे आहेतच, मी बोलली ना जसं की एक नंबरची चालबाज औरत, तर त्याच्यामुळे ते रिटेन्शन आणि असं चुकून झालं असं म्हणून ते व्हिडिओ मोठा करण्यासाठी, व्हिडिओची लेंथ वाढवण्यासाठी पण केलेलं असू शकतं, किंवा लक्ष नाही आहे, काय पण उचलायचं टाकून द्यायचं, डबल डबल गेली क्लिप तर गेली, तर तसं आहे. आणि ह्या आता लोकांना एडिटिंग शिकवणार. एकतर या काय ह्यांनी स्वतः शिकण्याची जरूरत आहे आणि थोडं म्हणजे मला वाटतं की त्या ब्लास्टर क्लासमध्ये बाकी गोष्टी राहिल्या बाजूला, चालबाजी करायला शिकवत असतील. म्हणजे हिने स्टार्टिंगलाच सांगितलं ना की कसं कसं क्लिकबेट द्यायचं, ते क्लिकबेट द्यायचं ह्याच्यावरनंच समजून गेलो की काय लेवलचा क्लास असणार आहे. आता ते वटपौर्णिमेचं तर ते काल तर आपण ते सामूहिक ह्याच्यामध्ये बोललोच, पण आज जो व्हिडिओ आला त्याच्यामध्ये मी बघितलं तर बापरे खरंच म्हणजे काय ह्यांना स्वतः तुम्ही आधी शिक्षण घ्या बाबा खरंच. काय तर म्हणे गेल्या वर्षी पोटात होती, या वर्षी काखेत आहे. काखेत नाही ग बाई, कडेवर म्हणतात त्याला, कळलं का? काखेत आहे म्हणे, काखेत कळसा आणि गावाला वळसा. <laughs> काखेत आहे काय काखेत आहे? मूल कडेवर असतं, काखेत नसतं. काय बोलते, नशीब काखेतच बोलली आणि कुठे नाही बोलली. देवा शी. आणि काय तर म्हणे ह्याच्यावरून आहे ना तुम्हाला खूप निगेटिव्ह कमेंट येणार आहे. त्या दांडूने हे केल्या ना, फेऱ्या मारल्या, तर म्हणे की तुम्हाला खूप निगेटिव्ह कमेंट येणार आहे बरं का. म्हणतो काही हरकत नाही, काही हरकत नाही, येऊ दे, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे तर मग वैयक्तिकच राहू दे ना, कशाला तुम्ही जगभर दिंडोरा पिटताय आणि कशाला ना मग त्याचा व्हिडिओ बनवून बनवून छापताय, काही गरज नाही ना, ठेवायचा ना मग वैयक्तिक. स्वतःच्याच तोंडाने बोललीस की की वैयक्तिक आहे, मग वैयक्तिकच राहू दे ना, कशाला पब्लिक करते. आली मोठी वैयक्तिक म्हणे आणि तुम्हाला निगेटिव्ह कमेंट येणार आहे. म्हणजे आधीच बोलून आपण मोकळं व्हायचं, आपण किती महान आहे. बोलली ना त्या ताईंनी ना अगदी ॲप शब्दात लिहिलंय, हिची असलियत दाखवली आहे अक्षरशः. आणि काय रे, काल राहिलं माझं बोलायचं, एवढं होतं तर सागर संगीत सगळंच करायचं होतं ना. हां, साडी बिडी नेसून अगदी मस्त ओटी बिटी भरायची होती आणि मग फेऱ्या मारायच्या होत्या. फक्त दोरा गुंडाळून काय होते, दोरा तर टेलर पण गुंडाळतो, मग काय सगळ्या बायकांबरोबर 7 जन्म मागतो की काय? काय करतो आणि काय मोठा हुशारी सांगतो. करायचं तर मग पूर्ण व्यवस्थित फॉलो करायचं ना, अर्धवटाच काय दोरा गुंडाळतोय. तर असली बरखी. आणि काय काय त्याच्यावरती शॉर्ट वगैरे पण बनवते, काय तर काय ते घर घर खेळतात ना तसं, आता रिकामाच आहे ना, काय काम धंदे याला. तर मग तसं की आम्हाला मास्टर क्लास जॉईन करायचं आहे, मग तो नवरा काहीतरी डायलॉग बोलणार, मग ही डायलॉग बोलणार, आणि त्याचं एकदम जोरात सगळ्यांनी असं काय ना काहीतरी एकतर एक ढापाढापीचे धंदे करायचे, स्वतःचं काय टॅलेंट नाही, स्वतःचं काय वापरायचं नाही डोकं, लोकांना नुसतं येडा बनवायचं. आणि हे येडेच आहेत असल्या लोकांसाठी ना खरं म्हणजे ह्यांना ना सुधरवण्याचं मला काही पॉईंट वाटत नाही. ह्यांची ना असेच वाया गेले पाहिजे. त्यांना असे लुटणारे मिळतात ना, कारण हे स्वतःला लुटवून घेतात, तर घ्या लुटवून. आणि काय तर कमेंट करणार की हो मिडल क्लासमध्ये असंच असतं, असंच रिॲक्शन भेटतं ताई, मग भेटतं ना, मग काय रिॲक्शन मिडल क्लास, तुम्ही मिडल क्लास नाही आहे, तुमचा क्लासच नाही आहे फर्स्ट ऑफ ऑल. आणि मिडल क्लास म्हणायला ताई कुठली मोठी उच्च भ्रू आहे, काय बोलतात काय समजतात काय स्वतःला काय माहिती. चार पैसे लोकांना ठगवून काय आले तर एकदम उडायलाच लागले. आणि काय तर म्हणे आम्ही क्वालिटी क्वालिटी, ते स्टँड बघितलं आणि वरून ते मावसाडचा पण डायलॉग ढापला की आमचं स्टँड घेऊन पण इकडे बाहेरच चप्पल असतात, कारण आम्हाला ना असं करायला कधी कधी आवडतं. अरे मग तू बंद तिचा स्टँड तरी क्लोज आहे वाटतं तिचा, बंदवाला आहे, हिचा तर तो उघडा नुसतं असं रॅक घेतले, शू रॅक, तर काय त्याच्यावर काय बाहेर ठेवले काय त्याच्यावर ठेवले काय ते दिसणारच आहेत, काय फायदा एवढं तर क्वालिटी क्वालिटी तर जरा व्यवस्थित तरी घ्यायचा, जरा डोकं लावून तरी घ्यायचा. बोलली ना काहीतरी येडा बनवायचं, काहीतरी करायला, म्हणजे अक्कल काढीची नाही आहे. पण म्हणतात ना की पैसा क्लास आणत नाही, तो पैसा मिळालाय पण स्टँडर्ड तेच आहे, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये, ज्याचा विषय मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसला.